Low carbohydrate diet. हे डाएट पीसीओएसच्या इन्सुलिन रेझिस्टन्सवर मात करायला अतिशय मदत करतं. म्हणजे काय काय खायचं, आपण 5 महत्त्वाचे घटक बघू. सगळ्यात पहिल्यांदा भाज्या, Non-starchy भाज्या, ज्यामध्ये पालक, मेथी, कॉलिफ्लावर, ब्रोकोली यांचा समावेश करावा. गाजर, टोमॅटो यांचाही समावेश केला तर अतिउत्तम. दुसरं फळं. फळांमध्ये काय खायचं? सफरचंद, संत्री, डाळिंब, बेरीज म्हणजे आंबट फळं जेवढी खाल तेवढं जास्त चांगलं. तिसरं म्हणजे ड्रायफ्रूट. ड्रायफ्रूटमध्ये बदाम, अक्रोड हे उत्तम. चौथं डेअरी प्रोडक्ट, तूप, चीज, बटर, साखर न घातलेलं दही किंवा साखर न घातलेला अनफ्लेवर्ड चक्का हे उत्तम. Non-vegetarian item, अंडी, फिश, चिकन, मटन ब्रॉथ किंवा मटन या गोष्टींचा समावेशही आठवड्यातून 2 किंवा 3 वेळा करावा. अंडी जर रोज खाल्ली तर नक्कीच त्याचा जास्त फायदा होईल.